आज आमचा कोल्हापूरमधला दुसरा दिवस. काल खूप प्रवासात प्रचंड प्रवास झाला, खूप चाललो, दमलो होतो, खूप मस्त झोप लागली आणि आता फ्रेश माइंडने आता आम्ही पन्हाळ्याला जायला निघणार आहे. तर चला सुरू करूया. आणि आता आम्ही तिथे गेल्यावर नाश्ता करणार आहे आणि तिथून पुढे आमचा पन्हाळ्याचा प्रवास चालू होईल.
तुम्हाला किती आपले दोन प्लेट देऊ काय?
कोणाला? आम्हाला एकच प्लेट द्या काकू.
हा
तर आम्हाला विचारलं का?
हा हा एक देतो, त्यांचे देतो दोन आणि तुम्हाला देतो.
एक प्लेट. हा.
ह्यांना खाली पण दे. भैयाचं झालं का ते चालेल. बसा की बसा. पाच मिनिट थांबा, भाजाय पाहिजे का तुम्हाला? कच्चं देऊन पण खाणार आहे का तुम्ही? भाजलं की देणार? हा मग असं नाही, जरा गडबड.
याला पण जाणार आहे का गणपतीपुळेला वगैरे?
हा, नाही नाही, गणपतीपुळे वगैरे केलेले.
गणपतीपुळेला वगैरे पण जाणार आहे का तुम्ही?
पुतळ्याजवळ सोडायचं. बस बस स्टँडला लागते. याचं नाव आहे तीन दरवाजा. तीन दरवाजा म्हणजे कसं आहे, पश्चिम साईड पहिला दरवाजा, पूर्व साईड तिसरा दरवाजा. गडाच्या आतमध्ये येण्या जाण्यासाठी मेन मार्ग होता तर हा होता. पूर्वी गडाच्या येण्यासाठी तीन मार्ग होते. पहिला म्हणजे चार दरवाजा, इंग्रजांनी अठराशे चव्वेचाळीस मध्ये गडाचा पहिला दरवाजा तोडला. दुसरा उत्तर साईडचा वाघ दरवाजा. वाघ दरवाजात वैशिष्ट्य, वाघाच्या दाढीमध्ये जशी शेळी सापडते तेथे शत्रू आला की निसटून जात नाही तो वाघ दरवाजा. आणि तीन दरवाजा म्हणजे ज्यापासून आपण गडाच्या आतमध्ये मेन एंट्रन्स करतो, किल्ल्याचा मेन गेट म्हणून तीन दरवाजाचं नाव आहे. याचं जे बांधकाम जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आहे. तो बांधकाम सीस, गुळ, चुना, हेमाड पद्धत. हा तिसरा दरवाजा पूर्ण सिसेमध्ये आहे, जे आपण लेड म्हटलं जातं ना, हो का, हे सिसेमध्ये बनवण्यात आलं. हा धातू गरम केला त्याच्या आतमध्ये सरपंच. पूर्वीचे दगड मोठे असायचे, त्याच्यामध्ये छोटा दगड कोरलेला दगड आहे, बसवलेला वगैरे काही नाही, याला इतिहास वगैरे काही नाही. आता गडाचे दरवाजे जर तुम्हाला जर ओळखायचे असले तर हे बिजागिरी इंजिन दिसतात का, इथं पूर्वी गडाचे मोठे मोठे दरवाजे असले त्याचे. लक्षामध्ये आलं. हा पूर्ण गडाचा तिसरा दरवाजा. तिसरा दरवाजा हा मोठा बनवण्यात आलेला, दुसरा दरवाजा छोटा आहे आणि पहिला दरवाजा बी थोडासा मोठा आहे. या बाहेर दाखवतो.
राजा जर गडावरती आले तर गावातल्या लोकांना जे समजायचं कसं, तर नोबतखान्याच्या साहाय्याने कळायचं. हे वरती एक चिन्ह आहे बघा, सिंह हत्ती सेंटरमध्ये गणपती. त्याला म्हणतात सिंहासारखा शिवाजी, हत्तीसारखा अफजल खान. छत्रपती शिवाजीराजांनी आपल्या छत्राखाली पकडण्यात आलेलं प्रतापगडाचं युद्ध असं नाव देण्यात आलं. हे समोर एक कुंड आहे. या कुंडामध्ये अशी दंतकथा की लिंबू वगैरे जर टाकला तर कोल्हापूर रंकाळा तलावाला जातं असं पूर्वी ओळखण्यात येतं. हे पाच फूट पाण्याने बारा फूट डीप आहे.
त्याचं त्याचं नाही, त्याचं झालंच नसेल भाऊ ते त्याच्या.
दिसला का गडाचा दुसरा आणि त्याच्या पुढे पहिला, पहिला दुसरा, तो तो तिसरा.
हा, तिसरा. हा हा.
लक्षात आलं? दुसरा दरवाजा ओळखायचा असले तर बिजागिरी आली का पुन्हा, आणि याच्या पुढे तो किल्ल्याचा पहिला दरवाजा.
साहेब पाहिलं का बिजारे बघ कोणालो.
म्हणजे ह्याचं बांधकाम हेमाडपंथी आहे, ह्याचं बांधकाम गुळ चुना म्हणजे जुनं सिमेंट म्हणतो माहिती आहे का, ते जुन्या सिमेंट मधलं बांधकाम आहे.
हम्म.
या इकडे पुढे.
चुनखडी.
हा, आळसं जे म्हणतो ना ते इथं असलं त्याचं याच्यामध्ये ना. आता तुम्ही गडाच्या बाहेरच्या बाजूला आला, आता गडाच्या पण बाहेर पडतो बघा. गडाची तटबंदी ते तुम्हाला सगळी दिसते इकडे.
का बात आहे?
हो का, इकडे एक बाजूला ग्रुप एक करा की आपला एका बाजूला इकडे सगळं.
हम्म हम्म.
हो का, ही गडाची सगळी तटबंदी आहे, दिसते का तुम्हाला? ही गडाची टोटल तटबंदी आहे, ती आठ किलोमीटरची गडाची तटबंदी आहे.
हम्म. तटबंदी, बरोबर.
हा गडाचा पहिला दरवाजा. हे जो बांधकाम हेमाडपंथीमध्ये आहे, दगडावर दगड दगडावर दगड असं रचण्यात आलेलं हेमाडपंथी बांधकाम आहे. सिद्धिजोहरने गडाला जो वेढा जो दिला, या वेढाला म्हणजे पन्हाळा गडाला वेढा होता ना, तो किल्ल्याच्या पाच किलोमीटर अंतरापासून गडाला वेढा होता.
तिकडनं. हा हा
हा, तर त्यावेळेला छत्रपती शिवाजीराजांनी आपल्यासारखा दिसणारा प्रति शिवाजी शिवाकाशी त्याला सिद्धिजोरकडे पाठवला आणि राजा इथून तेरा जुलै सोळाशे साठला राजे पन्हाळा सोडून विशाळगडला निघून गेले.
हा
त्यावेळी बातमी सिद्धिजोहरला कळले तर सिद्धिजोहर गडाचे दरवाजे तोडण्याकरिता याच्यावरती तोफेचे त्यांनी मारे करण्यात आले. तोफेचे मारे म्हणजे बघा, हा शिलालेख आहे, शिलालेखच्या बरोबर खाली बघा पहिला दगड फुटा, हे झाड आडवं आलं बघा, हे नाही का पहिला
हा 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 बरोबर.
लँग्वेज कोणती आहे होती?
अरबी भाषा येते सांगतो तुम्हाला. दुसरा आहे तो डाव्या साईडला दगड निघाला त्याच्या खाली, तिसरा डाव्या साईडला भिंत,
हा, म्हणजे त्यांनी एंट्री करण्यासाठी याच्यावर हे केलं,
हा हा
तोफा.
तोफांचा मारा केला.
तिसरा म्हणजे बघा वरती भिंतीमध्ये दिसतो का, आणि चौथा बरोबर त्याच्या खाली.
हा हा.
असे हे चार तोफेची गोळी बसते, पण इमारत जाग्यावरून हललेली नाही.
नाही.
सहा वाजले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. तिथून पुढे आपल्या लोकांना घ्यायचं असले तर ती छोटी खिडकी आहे का, हा हा तिथून.
हम्म हम्म हम्म.
आणि त्या विहिरीवर वॉच ठेवला जायचा, पहारा केला जायचा. हे पिण्यासाठी पाणी वापरलं जायचं. गडावरचे जे रहिवासी होते त्यांच्यासाठी पिण्यासाठी वापरलं जायचं. अशी या अंधारबुरुजीला दुसरं नाव आहे शृंगार वरून कायम कायमस्वरूपी राहणार.
पाण्याची लेवल एवढीच राहते याची.
मे महिन्यात जरी कडक उन्हाळ्यात आला तर पाण्याची लेवल तुम्हाला तीच भेटणार. अशी या अंधारबुरुजी आत जायचं असलं इथून आत जाता येईल, बघून येतो.
हा.
इथे खूप अशा सहलींचा सुद्धा वावर होत असतो. खूप साऱ्या सहली, ट्रिपा या गडावर येत असतात.
महल त्या इथून गुप्त खलबत्ते, गुप्त मिटिंग, गुप्त बोलणी, विचारविनिमय करण्याच्या ज्या गोष्टी चालायचं ते ह्या इमारतीतून चालायचं. चौदाशे एकोणनव्वदमध्ये मसूद अक्का ह्या कारागिरानं बांधलेली इमारत आहे.
तारा राणी राजवाडा आहे ना हा?